आशुतोष काळे यांची कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप, शिवसेना, आरपीआय आठवले गट व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आशुतोष अशोकराव काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी
प्रभागातील अनेक महिला व पुरुष या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले आशुतोष दादांना चांगल्या मताने निवडून द्यायचं आहे. पण त्याच्यापूर्वी जो आमचा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता, पाणी प्रश्न, तो पाणी प्रश्न दादांनी मार्गी लावलेला आहे. याच्यासाठी दादांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि इथून पुढं कोपरगावचा चांगला विकास व्हावा यासाठी दादांना भरघोस मताने निवडून द्यावा.
आयोध्या नगरी नगरी परिसर व इथले आसपासचा जो पाणी प्रश्न मिटवलेला आहे त्याबद्दल आशुतोष दादांचे सर्वप्रथम आभार मानतो. आणि दादांमुळं आम्हाला या उन्हाळ्यामध्ये एक पाण्याचे रोटेशन पण भेटलेलं आहे. कायम तत्पर दादा आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल असतात. अशा दादांना आपण जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून द्यायचं आहे.
आपले कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार आशुतोष दादा काळे यांचं सुद्धा या अयोध्या नगरीच्या नागरिकांच्या तर्फे मी स्वागत करते. अयोध्या नगरीमध्ये जेव्हा मी प्रथम निवडून आले त्यावेळेस इथल्या लोकांना पाण्याचा खूप प्रश्न होता आणि म्हणजे त्यांना पाणीच मिळत नव्हतं. पुष्पाताई आणि आम्ही बऱ्याच वेळेस इथं बचत गटाच्या निमित्ताने यायचो, त्यांना आम्ही ते बोर देण्याचा पण पुष्पाताईंनी खूप प्रयत्न केला, पण बोरला देखील पाणी लागत नव्हतं. त्या लोकांना पाणी मिळत नव्हतं. आपल्या खडकीचा सुद्धा पाण्याचा प्रश्न असल्यामुळं त्या लोकांचे खूप हाल होते. पण माझ्या कारकिर्दीमध्ये मग आम्ही ह्या महिलांनी पण खूप पाठपुरवठा केला. आम्ही पाठपुरवठा पाईपलाईनचं काम आम्ही त्यावेळेस केलं, तेव्हा अशोक दादा त्यावेळेस आमदार होते आणि त्यांच्या माध्यमातूनच ही सुरुवात केली ती पहिली पाईपलाईन घेण्याची, आणि ते आम्ही पाठपुरावा पण केली. ते त्यावेळेस पगारे साहेब होते, त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली. ते आता सध्या नाही खायत, पण मग त्या त्यापासून सुरुवात केली आणि आशुतोष दादांच्या काळात आपल्याला हे पाणी मिळालंय. कारण दादांनी पण जो निधी आणला एकशे एकतीस कोटी आणि चोवीस लाख वरती असा निधी तळ्याचं काम करण्यासाठी आणला. त्यांनी ते तळ्याचं काम फार मोठं केलं, कारण कोपरगावचा सर्व पाणी प्रश्न मिटवला आणि महिलांचा जो पाणी प्रश्न आहे तो त्यांनी महिलांच्या डोक्यावर हंडा खाली उतरवलाय. कारण महिलांची खूप धावपळ व्हायची. हे दादांनी जेव्हा अमेरिकेचे तेव्हा सुद्धा पाहिलं होतं आणि त्यांची पण इच्छा होती की मी या कोपरगावचा पाण्याचा प्रश्न मिटवेल आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आपलं पाणी पुरवलं, आपल्या कोपरगावला पाणी दिले. आणि तो निधी आणल्यानंतर त्यांना त्याच्यातच काही होणार नव्हतं, कारण नगरपालिकेला एकशे एकतीस कोटीमधून नगरपालिकेला पंधरा टक्के द्यायचे होते, म्हणजे जवळजवळ चोवीस वीस कोटी नगरपालिकेला द्यावं लागणार होते. मग तो त्याशिवाय तळ्याचं काम होणार होतं. तेव्हा दादांनी पुन्हा आपले मुख्यमंत्री अजितदादा यांची भेट घेऊन तिथून तो निधी आणला आणि ज्याला जलपूजन केलं. आणि त्यानंतर आता ते आपल्याला पाणी जे मिळतंय तीन दिवस आड ते त्यामधूनच मिळते आणि आपल्या कोपरगावचा पाणी प्रश्न दादांनी मिटवला. आणि सर्व महिलांचा तसंच जे मेवणे आहेत म्हणजे दाजी, त्यांची सुद्धा धावपळ दादांनी वाचवलेली आहे, कारण त्यांना सुद्धा पाण्यासाठी खूप धावपळ करावी लागायची, त्यामुळे त्यांना पण आता विसवा मिळतोय. तसंच दादांनी जेव्हा दादा निवडून आले, आशु आशुतोष दादा आशुतोष दादा, तेव्हा त्यांचा दोन अडीच वर्षाचा कालावधी हा कोरोनामध्ये गेला. कोरोनामध्ये गेल्यानंतर त्यांनी त्या वेळेस केलेली मदत आणि जे आजारी होते कोरोनामध्ये त्या पेशंटची ठेवलेली व्यवस्था, त्यांनी कॉलेजलाच दवाखाना केलेला होता त्यावेळेस, कारण अपुरे जागा पडत असल्यामुळे दवाखान्यात त्यांनी ऑक्सिजन सगळ्या व्यवस्था लोकांना जास्तीत जास्त कशी मदत देता येईल ती दिली. त्याच्यातून त्यांचं दिसतंय त्यांनी त्यांच्या घराण्याचा वारसा चालवला. त्यांच्या घराण्यापासून, आजोबापासून, वडिलांपासून, आईपासून जे म्हणजे काही जातीयता न पाहता ते सर्वांना मदत करतात, तर त्यांनी तो वारसा पुढे चालवला आहे दादांनी. अपंगांना सुद्धा त्यांनी कृत्रिम साहित्य असं ते वाटलेलं आहे. आता काही अपंग लोक आहेत त्यांना पण दर बुधवारी पहिल्या आठवड्यामध्ये नगरला जाण्याची व्यवस्था, फुकट गाडीची व्यवस्था आहे ती दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजना त्यांनी आणली. आपली रक्षाबंधनच्या वेळेस त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये महिना दिला आहे. कारण आजी दादांचे त्यासाठी मी आभार मानते की त्यांनी ती योजना इथं पाठवली आणि आशुतोष दादांनी सर्व कार्यकर्ते कामाला लावून, कारण महिलांना फॉर्म भरता येत नाही तर ते त्यांनी स्वतः भरून घराघरात ती योजना पोहोचवली आणि महिलांना त्याचा पुरेपूर फायदा दिला. त्यामुळे महिला पण खुश आहेत. आणि आता महिलांची पाळी आहे, कारण दादांनी पहिले सगळे कामं तुम्हाला करून दिले. तर आपला तर प्रश्न फक्त पाण्याचा होता, आपण त्यांना पाण्याचीच मागणी केली, पण दादांनी दिलेल्या शब्दापेक्षाही खूप कामं केलेत, अजूनही करणार आहे. तर आपण त्यांना संधी दिली पाहिजे दादांना. तर दादांनी आता ते आपल्यानंतर सगळे कामं केल्यानंतर ते त्याची पावती मागण्यासाठी आपल्याकडे येत आहेत. तर मी आता काम केलंय, आता मला काय तुम्ही पावती देणार? तर आपण त्यांना त्यांचं एक नंबर बटन आहे घड्याळ, ते दाबून त्यांना आपल्या वॉर्डमधून जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं अशी मी तुम्हाला माग म्हणजे विनंती करते.
सर्वप्रथम दादांनी लाडकी बहीण योजना ही कोपरगाव शहरामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण लाडक्या बहिणींना त्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी आपले जे कर्मचारी असतील त्यांची टीम नेमली आणि नव्याण्णव टक्के महिलांना, त्या लाडक्या बहिणींना त्या योजनेचा फायदा झाला. आजपर्यंत अनेक योजना आल्या, अनेक योजना गेल्या, परंतु आजपर्यंत आपल्यापर्यंत कधीही कोणतीही योजना पोहोचली नाही. परंतु जेव्हापासून दादा आमदार झाले, मग श्रावणबाळ योजना असेल, तुमची लाडकी बहीण योजना असेल, विधूर महिला असतील, या जेवढ्या काही शासनाच्या योजना आहेत त्या योजना या मतदारसंघामध्ये राबवण्याचं काम दादांनी केलं आहे.
त्याचबरोबर आरोग्याचा प्रश्न असेल, आपल्या गोरगरीब सामान्य लोकांना जर हॉस्पिटलमध्ये जायचं असेल, आयसीयूची गरज पडत असेल तर तो खर्च आपल्याला झेपवत नाही. यासाठी दादांनी जे आपलं सरकारी दवाखाना आहे त्याच्या पाठीमाग उपजिल्हा रुग्णालय याचं सुद्धा काम दादांनी चालू केलेलं आहे. आणि तिथे जी प्रायव्हेट दवाखान्यामध्ये तुम्हाला सुविधा भेटणार नाही त्याच्यापेक्षाही चांगली सुविधा त्या दवाखान्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे दादांचं काम आहे. दादांनी कोपरगाव शहरामध्ये धूळ धुळगाव म्हणून संबोधलं जायचं, या शहराचा कायापालट करण्यासाठी दादांनी अहोरात्र मेहनत घेतली आहे. आणि खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा काहीच समजत नव्हतं. तुमच्या अयोध्या नगरीला जर यायचं ठरलं तर किती भयंकर परिस्थिती होती. हा टाकळी रोड जो होता किती भयंकर खड्डे होते त्याला, परंतु दादाच्या माध्यमातून या रस्त्याचं सुद्धा काम झालं आणि शहरातले जेवढे मेन मेन रस्ते असतील त्या रस्त्यांचं काम होऊन गल्लोगल्ली पेवर ब्लॉक असतील याचं सुद्धा दादांनी काम केलं. यासाठी आपल्याला असा आमदार, व्हिजन असलेला आमदार पुन्हा प्रचंड बहुमताने निवडून द्यायचा आहे.
केवायसी कशी करायची, फॉर्म कसे भरायचे या अनुषंगाने दादांनी त्यांचे ऑफिसेसचे माणसं आपल्या घरापर्यंत पाठवले. त्याच्यानंतर तहसील कार्यालयासमोर आपले ऑफिसचे लोक कंटिन्यू बसलेले होते आणि त्यांच्याकडे तुम्ही भरून ते फॉर्म भरले, फॉर्म सबमिट केले, तुमचे रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या मोबाईलला आले आणि तुमच्या मोबाईलला तुमचे पैसे जे शासनाचे होते ते मिळाले. त्यामुळे तुमची दिवाळी अतिशय चांगली गेली. यावेळेला पाहुणे आले, पाहुण्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं असेल की या वेळेला मला कोपरगावमध्ये बदल निश्चित जाणवतो आहे. सांगितलं का नाही सांगितलं? त्या अनुषंगाने आपल्या मनाला विचारा की कोपरगाव बदलतंय, बदलतंय हे पाहुणे सांगतात. आपल्याला तर जाणवतच की कोपरगाव बदलतंय, पण ज्या वेळेला एखादा पाहुणे आपल्या गावात येतो, ज्या वेळेला तो आपल्याला सांगतो की कोपरगाव बदलतोय, तर खरंच कोपरगाव बदलतंय हेही आपण मान्य केलं पाहिजे. हे सगळ्या माग सांगण्याचा उद्देश एक आहे का या मागे विजन ठेवणारा जो माणूस असतो तो प्रमुख असतो. त्याचं एक लक्ष असतं, त्याचं एक उद्दिष्ट असतं की माझं गाव असं असावं, माझ्या जनतेचे जे प्रश्न आहेत ते संपलेले असावे. त्या अनुषंगाने आदरणीय दादांनी पाण्याचे काम केले, रस्त्याचे काम केले, आरोग्याचे काम केले. तुम्हाला अनेक मान्यवरांनी सांगितले की विकास कामं कशा कशा पद्धतीने झाले, हेही तुम्ही तुमच्या सगळ्या मैत्रिणी मैत्रिणींना सांगा आणि त्या दादांवर विश्वास ठेवून दादांचं कुठं काय आपला जो बॅलेट पेपर असतो खाली वर काही बघायचं नाही, एक नंबरचं बटन दादांचं आहे, पहिलंच बटन दाबा, बटन तुटलं तरी चालेल पण एकच नंबर दाबायचं आणि घड्याळाचं बटन दाबायचं. धन्यवाद.